नमस्कार मंडळी, उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतच राहतो. भरपूर प्रकारचे नाश्ते तुम्ही खाल्ले असतील, तर आज मी तुम्हाला अशाच पद्धतीचा एक नाश्ता बनवून दाखवणार आहे. ती चवीला एकदम चटपटीत व खमंग लागते, शिवाय शरीराला थंड सुद्धा देणार. तर तुम्ही फोटो पाहिलाच असाल, तर आज मी तुम्हाला सुरुळीची वडी बनवून दाखवणार आहे एकदम झटपट पद्धतीने. अगदी नवशिके काय, बॅचलर लोक जे असतील त्यांना सुद्धा ही पहिल्या वेळेस न चुकता जमेल. सर्वप्रथम आपल्याला मिक्सरचं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा कोणताही घेऊ शकता, जाड अथवा बारीक घेऊ शकता तुम्ही. त्याला आपल्याला बारीकच करून घ्यायचा आहे, म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे रवा काढून घ्यायचा आहे. आता ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाण बघायला गेलं तर दीडशे ग्राम इतका रवा आहे. आता ह्या रव्याला आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे. शक्य असेल तितका आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर मंडळी, रवा वाटून एकदम बारीक केलेला आहे, एखाद्या पिठाप्रमाणे बारीक झालेला आहे. पाहू शकता हलकसं रवाळ आहे, एकदम हलकसं रवाळ आहे, म्हणजे बारीक रव्यापेक्षाही जास्त बारीक झालेला आहे. आता ही सुरळीची वडी बनवताना आपल्याला अजिबात बेसनचा वापर करायचा नाही. भरपूर जणांना बेसनचा सुरळीचा वड्या बनवायला त्रास होतो, म्हणजेच की एकतर त्याचं पीठ बरोबर बनत नाही किंवा त्याला आकार देताना भेगा पडतात किंवा पीठ शिजत नाही. तर आज मी तुम्हाला पीठ न शिजवता एकदम झटपट पद्धतीने सुरुळीची वडी बनवून दाखवणार आहे आणि ही पद्धत तुम्हाला इतकी आवडेल, तुम्ही प्रत्यक्षात बघणार तर बघता क्षणी ही सुरळीची वडी नक्की बनवणार. दिसायला जितकी सुंदर दिसते तितकी चवीला एकदम भन्नाट लागते. आता ह्या पिठाला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला इथे फक्त एक चमचा गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आता ह्याच्यासोबतच आपल्याला इथे दही घ्यायची आहे. जितक्या प्रमाणामध्ये मी इथे रवा घेतला आहे तितक्याच प्रमाणामध्ये आंबट दही घेतलेली आहे, कारण की आंबूसपणा असला सुरळीच्या वड्यामध्ये तर एकदम चटपटीत लागते ह्या सुरळीच्या वड्या, म्हणून आपल्याला आंबट दही घ्यायचे आहे. तुम्ही कमी आंबट दही वापरत असाल तर एक लिंबाचा रस सोबत वापरला तरी चालेल. आणि तुम्हाला माप कळत नसेल तर कोणतीही वाटी तुम्ही सेट करून घ्या आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचा आहे. नाहीतर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. आता दह्याची चव बॅलन्स राहण्यासाठी इथे आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तोडून घ्या, कारण की बारीक वाटल्या जाणार म्हणून असं तोडून घ्यायचं आहे. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडं आलं वापरायचं आहे. तुम्हाला आलं नाही वापरायचं असेल किंवा लसूण नाही वापरायचा असेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालेल, पण लसूण आणि आलं वापरल्याने सुरुळीच्या वड्यामध्ये चव चांगली येते. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि मगच ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे. तर मंडळी, पाणी न वापरता अगोदर आपल्याला असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच की असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती घट्टसर पीठ आहे आणि सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे बारीकसुद्धा वाटले गेलेले आहेत आणि एकजीवसुद्धा झालेला आहे. मिक्सरमध्ये पीठ बनवायचा फायदा काय आहे, एक तर ह्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात पडत नाही, शिवाय पाणी न वापरताच हे मिश्रण फिरवून घेतलं तर मिरची, आलं आणि लसूण चांगल्या प्रकारे बारीक वाटलं जातं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. पाणी किती वापरायचं आहे? ज्या वाटीने दही आणि रवा घेतलं होतं त्याच वाटीने मी पाणी घेत आहे आणि दह्याच्या वाटीमध्येच मी पाणी घेतलेलं आहे, म्हणून हे पाणी असं एकदम पांढरं दिसत आहे. अगोदर आपण एक वाटी पाणी वापरूया, मग गरज पडल्यासच ह्याच्यामध्ये आणखीन पाणी वापरायचं आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ताकापेक्षा थोडीशी घट्ट पाहिजे, त्या हिशोबानेच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. अगोदर ह्या जिन्नसांना चांगल्या प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण किती लागेल ते आपल्याला कळेल. तर मंडळी आपण पाहू शकता मिक्सरमध्येच असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट आहे बॅटर, म्हणजे आणखीन ह्याच्यामध्ये पाव वाटी पाणी लागेल. आता ह्याला चमच्यानेच एकजीव करायचं आहे. असं चांगल्या प्रकारे एकजीव केलं की मस्तपैकी हे बॅटर तयार होतं. म्हणजेच की जवळपास सव्वा वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने तुम्हाला दही घ्यायचं आहे, त्याच वाटीने सव्वा वाटी पाणी लागू शकतं. आणि हो, पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, ते तुमच्या रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, रवा किती प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं. इथे मी बॅटर बनवताना मला सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे, म्हणून कोणतीही वाटी सेट करा आणि त्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं बॅटर परफेक्ट झालं की रेसिपी न चुकण्याची मी तुम्हाला खात्री देतो. आता ह्या बॅटरला आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. असे एकदम बारीक छिद्रावाली गाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. ह्याच्याने काय होणार माहिती आहे काय, मिरची आणि लसूण आलं बारीक वाटलं गेलं नसेल तर ते एकदम बाजूला आपण काढू शकतो. ते दाताखाली आलं तर चव चांगली येणार नाही. आपल्याला गुळगुळीत बॅटर पाहिजे सुरुळीच्या वडेला आकार द्यायला, म्हणून ह्याला असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे. पाहू शकता थोडेसे बारीक बारीक कणं मिरचीचे आणि थोडंसं आलं आणि लसूण राहिलेलंच आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप, तुम्ही मिरची किंवा लसूण आलं नाही वापरलं तरी सुद्धा तुम्हाला गाळूनच घ्यायचं आहे, कारण की सुरुळीच्या वड्याचं बॅटर आपल्याला एकदम गुळगुळीत पाहिजे, क्रीमिश टेक्स्चर पाहिजे. एकदम स्मूथ बॅटर असेल तरच आपण सुरुळीच्या वड्यांना आकार देऊ शकतो. आता काय करायचं, आपण रवा वापरला आहे तर रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होण्यासाठी आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे कमीत कमी आठ ते दहा मिनिटापर्यंत. तर जोपर्यंत आपलं पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथे झटपट चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक कापायची काहीच गरज नाही, कारण की आपण याला वाटूनच घेणार आहोत. दोन चमचे दही घ्यायची आहे. तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार लसणाच्या पाकळ्या, ह्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी एक चमचा फुटाणे किंवा तुम्ही शेंगदाणे वापरलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता, चवीनुसार मीठ. आता मी इथे एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे, त्याच्याने ह्या चटणीची चव अप्रतिम येते. इथे मी एक पाव वाटी हे बारीक शेव वापरलेले आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्या जागी जाड शेव वापरले तरी चालेल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही चटणी बनवून पहा, खरंच ही एकदम खाण्यासाठी इतकी टेस्टी बनते. तुम्ही चपातीबरोबर पण ही चटणी नक्कीच खाल. आता थोडं थोडं पाणी मिक्स करत एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे.
तर मंडळी एकदम मस्त अशी बारीक चटणी वाटून झालेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी मी वाटून घेतलेली आहे आणि इतका भारी सुगंध येत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये हे कळणार तर नाही, तुम्ही स्वतः ह्याला बनवून पहा तरच तुम्हाला कळणार. ही चवीला तर भारी आहे आणि सुगंध म्हणजे ह्याचा फ्लेवर इतका मस्त दरवळत आहे. तुम्ही ह्याच्याबरोबर नाश्ता सोडून चपातीबरोबरच ही चटणी खायला बसणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. ही चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी थोडा वेळ ह्या चटणीला बाजूला ठेवू. दहा बारा मिनटं झाली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. बॅटरला थोडासा घट्टपणा आला असेल तर दोन ते तीन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता. हलकासा घट्टपणा आलेला आहे तर इथे आपल्याला दोन चमचे पाणी वापरायचं आहे, पण त्या अगोदर इथे मी चवीनुसार मीठ वापरतो आणि सोबतच एक चमचा चिली फ्लेक्स वापरायचा आहे, म्हणजेच की लाल मिरचीची कुटलेले दाणे. दिसायला एकदम चांगले दिसणार आणि चवसुद्धा चांगली येणार. एकदम बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, तुम्ही कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स नाही वापरलं तरी काही हरकत नाही, पण चव तर चांगली येणार, शिवाय दिसायलाही चांगलं दिसणार. आता इथे आपल्याला एक चमचा पाणी वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे या मिश्रणाला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. सुरुळीच्या वड्या बनवताना बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट पाहिजे. बॅटर परफेक्ट झालं की अजिबात सुरुळीच्या वड्या चुकणार नाही. पाहू शकता परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. ताकापेक्षा हलकसं घट्ट पाहिजे, जास्त प्रमाणात ही घट्ट बनवू नका, नाहीतर सुरुळीच्या वड्यांना भेगा पडणार वाफल्यानंतर. तर मंडळी असं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. फटाफट मी तुम्हाला आता सुरुळीची वडी बनवून दाखवतो. तर मंडळी सुरुळीच्या वडी बनवायला आपल्याला अशा मोठ्या साईजचा प्लेट पाहिजे, जास्त लहान प्लेट घ्यायचं नाही बरं का. मोठ्या प्लेट घेतलं की रोल एकदम चांगले बनतात आणि लेअर एकदम मस्त पडतात. आणि आतील बाजूला एक ते दोन थेंब तेल टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे डिमोल्ड करताना सहज डिमोल्ड व्हायला पाहिजे. जितक्याही प्लेट असतील त्या प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशी अगोदरच पूर्वतयारी करून घेतली की सुरुळीच्या वड्या बनवायला एकदम सोपं जातं आणि काम सुद्धा एकदम फटाफट होतं. असं तेल लावून झालं की एक लहान पळी आपल्याला ह्याच्यामध्ये बॅटर टाकायचं आहे किंवा दीड दीड पळ्या बॅटर टाकायचा आहे. आता चांगल्यापैकी याला पसरवून घ्यायचं आहे. बॅटर कमी पडलेला आहे, आणखीन थोडंसं बॅटर वाढवावं लागेल. एक महत्त्वाची टीप देतो, जास्त प्रमाणामध्ये जाड बनवायचं नाही. जाड बनले की ह्याला भेगा पडणार आणि जास्त प्रमाणामध्ये पातळ बनवलं की रोल बनवताना तुटणार. म्हणून आपल्याला मीडियम टाईपमध्ये आपल्याला हे लेअर असं पसरवून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे सुद्धा असं अगोदरच तयारी करून घ्यायची आहे. पॅनमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. असं चांगल्या प्रकारे पाणी गरम झालं की असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे. स्टँड नसेल तर एखादी वाटी तुम्ही ठेवू शकता आणि प्लेट ठेवण्या अगोदर पुन्हा याला असं मस्तपैकी पसरवून घ्यायचं आहे. आता हळूवारपणे ही ताटली सेंटरला ठेवायची आहे, झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि दोन ते अडीच मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त स्टीम दिला तर वरतून भेगा पडण्याचे चान्सेस जास्त असतात. दोन ते सव्वा दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे.
आणि ही ताटली बाहेर काढायची आहे. पाहू शकता मस्तपैकी वाफले गेलेलं आहे. हे पहा, आता ही ताटली बाहेर काढून दुसरी ताटली बरोबर सेंटरला ठेवायची आहे आणि पुन्हा झाकण लावायचं आहे. दोन ते अडीच मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे संपूर्ण आपल्याला सुरळीच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. प्लेट चांगल्या प्रकारे थंड झाली की असं चाकूने याची कडं मोकळी करून घ्यायचे किंवा असं कट मारा. जास्त जोर लावून कट मारू नका, हलक्या हाताने असं कट मारायचं आहे. नंतर याला तीन तीन इंचाचा गॅप देऊन असे कट मारून घ्यायचे आहे. एक समान कट मारून घ्यायचा. असं जसं तुम्हाला आवडतं लहान मोठ्या साईजचे तुम्ही करू शकता, पण एकदा हे चांगल्या प्रकारे वाफले तर परफेक्ट ह्याचे रोल बनतात. असं कडेला लूज केलं तर फटाफट हे सुरळीच्या वड्या आरामात निघतात. असे पट्ट्या अगोदर काढून घ्यायच्या आहेत. मग ह्याला दुसऱ्या प्लेटवर घेऊन रोल द्यायचा आहे, म्हणजेच की ह्याला आकार द्यायचा आहे. हलक्या हाताने असं काढून घ्या. हे पाहू शकता अशी पट्टी एकदम आरामात निघायला पाहिजे. हे पहा, असं उलट्या बाजूने ही पट्टी ठेवायची आहे किंवा तुम्ही प्लेटमध्ये त्याला गोल गोल राऊंड दिला तरी चालेल. पण काय होणार माहिती आहे काय, आपण मेथी आणि चिली फ्लेक्स टाकले ना ते खालच्या बाजूला जाणार, म्हणजे ते दिसणार नाही. म्हणून ह्याला मी उलटून आकार देत आहे, असं रोल बनवून घेत आहे. पाहू शकता मंडळी, जबरदस्त असं वाफल्यामुळे रोल ही परफेक्ट झालेले आहेत आणि ह्याचे लेअर ही बघा काय मस्त दिसत आहे आणि दिसायलाही एकदम सुंदर दिसत आहे. अशाच पद्धतीने सर्व पट्ट्या डिमोल्ड करायच्या आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये ठेवतो आणि बाकीच्या सुरळीच्या वड्या मी तयार करून घेतो. चण्याचं पीठ न वापरता म्हणजेच की बेसन न वापरता, पीठ न शिजवता अगदी परफेक्ट अशा सुरुळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. फक्त दोन चमचे गव्हाचं पीठ वापरा, अजिबात चुकणार नाही इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. आणि इतक्या मऊ लुसलुसीत झालेल्या आहेत, तोंडात टाकताच विरघळणार, अगदी लोण्यापेक्षा मऊ झालेले आहेत. आता ह्याची चव वाढण्यासाठी आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये एक ते दीड चमचे तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा ते एक चमचा मोहरी टाकायचा आहे. सोबतच अर्धा चमचा जिरे. मोहरी आणि जिरे चांगल्या प्रकारे तडकायला लागले की पाव चमचा हिंग टाकायची आहे आणि त्याला चमच्याने थोडंसं परतून घ्यायचं आहे. असं तडका वरून पसरून घेतला की चव दुपटीने वाढते. अशा सुरुळीच्या वड्या बनवल्या की तुम्ही नक्की बेसनाच्या सुरुळीच्या वड्या विसरून जाल. नवशिकेच काय, जे बॅचलर असतील ते सुद्धा ही रेसिपी बनवणार तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो अजिबात चुकणार नाही आणि परफेक्ट येणार, भेगाही नाही पडणार आणि सुरुळीच्या वड्या तुटणार सुद्धा नाही. आणि पाहू शकता एकदम मऊ लुसलुसीत झालेले आहेत. हे पहा, सहज तुटतायत. हॉटेलमधला महागडा जिन्नस म्हणजेच की khandvi खाण्यापेक्षा अशा वड्या तुम्ही घरीच बनवला तर घरचे बाहेरचं खाणं सोडून टाकतील. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.